नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, ईश्वरी फार नाराज असते. तिला आठवण येत असते ती तिच्या आईवडिलांची आणि हे पाहून तिच्या आईला काळजी वाटत असते. ती तिला म्हणते, तू अशी काळजीत असली ना आम्हाला अजिबात आवडत नाही. पण ईश्वरी म्हणते, थोडा वेळ एकटी राहीन आणि मग मला बरं वाटेल. इकडे अर्णवच्या घरी लावण्या जाते आणि तिथे सगळ्यांसमोर तिची तिची नाटकं सुरू करते. आज सात्विका मॅमचं श्राद्ध असल्याकारणाने मी आज कपडे डोनेट करायला गेले होते आणि चांगलं काम करावं, कुणाला सांगू नये म्हणून मी एकटीच लोणावळ्याला गेले. तिकडनं येताना मला उशीर झाला म्हणून मी आज लेट आले. हे सगळं ऐकून सगळ्यांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असणाऱ्या लावण्याला लगेचच मामी म्हणू लागते, किती छान, तुझे खरंच विचार खूप चांगले आहे. आज खऱ्या अर्थाने तू हा दिवस साजरा केला, तुझ्या ह्या सगळ्या गोष्टींचं फारच कौतुक आहे. असं म्हणत तिचं कौतुक ती सगळ्यांसमोर करते आणि लावण्याचा हा प्रकार पाहून अर्णवही तिला म्हणतो, तू खूप छान काम केलं आहे आज. इकडे आत्या टेन्शनमध्ये असते, डोक्याला हात लावून बसते. कारण विचारल्यानंतर सांगू लागते, इतका खर्च केला, एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावला आणि काहीच फायदा झाला नाही असं म्हणत ती डोक्याला हात लावून बसते. इतका खर्च होऊनही एवढ्या प्रयत्नांनीही साड्या विकल्या गेलेल्या नाही, जशाच्या तशा साड्या आहे. पण उद्याचा दिवस आहे ना, नक्की काहीतरी होईल, काहीतरी जादू होईलच, तू काळजी करू नको आत्या, असं म्हणत सगळेजण तिचं सांत्वन करत असतात. पण आत्या म्हणते, जर इथे राकेश असता तर त्याने काहीतरी मार्ग काढला असता. सगळेजण तिला समजत असतात, काही काळजी करू नका, नक्की मार्ग निघेल, उद्याचा दिवस आहे अजून. राकेश मात्र इकडे त्या ईश्वरीच्या घरी तिच्या वडिलांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत तिथे थांबलेला असतो. तिथे तो फोटो पाहतो ईश्वरीचा आणि ईश्वरीला बोलतो, लवकरच तुझ्या वडिलांच्या मनात मी स्थान निर्माण करेल आणि आपल्या दोघांचं लग्न ते स्वतःच्या हाताने लावून देतील असा विश्वास तो स्वतःलाच सांगतो आणि लवकरच हे सत्य घडणार म्हणजे घडणार ह्याचा विचार करून त्याला फार आनंद होत असतो. त्या फोटोला पाहून म्हणतो, या घरात माझ्या स्थान निर्माण झाल्यानंतर तुझे वडील स्वतःहून तुझं लग्न माझ्याशी करून देतील, तुझा हात माझ्या हातात देतील, पाहतच राहा. इकडे लावण्या आणि वल्लवी बाहेर गप्पा मारत असतात, पुढचा प्लॅन ठरवत असतात आणि लावण्या वल्लवीला म्हणते, तुझ्या तुमच्यामुळे मला कळलं की इथे येऊन असं नाटकं करायची म्हणजे सगळ्यांच्या मनात स्थान निर्माण होईल. तितक्यात पाठीमागे ज्योतिषी येतो. तो मुलगा सांगतो की ॲपवरती दोन्ही पत्रिका जुळवल्या, उत्तम गुण जुळतात, खरंच त्यांचं लग्न झालं तर एकदम चांगला संसार करतील. पण वल्लवी म्हणते, आपल्याला आता अशी पत्रिका बनवायची आहे जी अर्णवच्या पत्रिकेला मॅच होणार नाही आणि त्याच्यावरती ईश्वरीचं नाव टाकायचं म्हणजे दोघांचं लग्न शक्यच नाही होणार. आणि त्या मुलाने कशी पत्रिका बनवायची, काय करायचं सगळं काही ऐकल्यानंतर पैसे घेतो आणि पुढच्या कामाला लागून जातो. वल्लवी म्हणते, जर असं झालं तर म्हणजे आपल्याला पुढचा मार्ग मोकळा होता येईल, तुझी पत्रिका आता ईश्वरीच्या नावाने बनवायची आणि प ईश्वरीची पत्रिका तुझ्या नावाने. तुझे गुळ जुळले जुळले की आमची म्हातारी तुझ्याशी त्याचं लग्न नक्की लावून देईल. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ईश्वरीच्या घरी दरवाजाची बेल वाजते. समोर अर्णव उभा असतो. आई विचारत असते ईश्वरीला, कोण आला आहे? ती सांगते, अर्णव सर आले आहे, ते ऑफिसचा पत्ता विसरले वाटतं, सकाळी सकाळी थेट आपल्याकडेच आले. अर्णव तिच्याकडे रागारागाने पाहू लागतो आणि मग आतमध्ये गेल्यानंतर सांगतो की समर वेकेशनचे जे काही मी डिझाईन सिलेक्ट केले आहे ते दाखवण्यासाठी आलो आहे. तितक्यात ईश्वरीची आई म्हणते, तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी आणते. मग तो आत सोफ्यावरती जाऊन बसतो. ईश्वरीशी त्या डिझाईनबद्दल बोलू लागतो आणि ईश्वरी म्हणते, तुम्ही कशाला आला तिथे, मलाच बोलवलं असतं तर मी आले असते. पोहे खाता खाता बोलत असतो. पोह्यांची टेस्ट ईश्वरी विचारते कशी आहे, मी पण असेच तुमच्या घरी आले होते तेव्हा बनवले होते ना. तेव्हा तो म्हणतो, नाही मावशी छान बनवतात, त्यांच्या हातचे उत्तम असतात. ते ऐकल्यानंतर ईश्वरी त्याच्यावर राग भरते, इतकी मेहनत करून मी बनवले आणि तुम्हाला माझ्या हातचे आठवतही नाही. त्यावेळेला तो चेष्टा मस्करी करू लागतो आणि ती चेष्टा मस्करी पाहून ईश्वरीच्या आईला हसायला येत असतं. मग तो खरंच सांगतो की तूही जे पोहे बनवले होते तेही असेच होते, तुझ्या आईसारखेच तू पण पोहे बनवले होते, सुंदर झालेले होते. आणि इतकी तारीफ हा खडूस करतोय म्हटल्यावर त्याच्यावर विश्वासच ईश्वरीला बसत नाही. ती म्हणते, मी दिवस कुठे उगवला आहे, पूर्वेकडे पश्चिमेकडे पाहून येते, आज अर्णव माझी तारीफ करतोय याच्यावर मला विश्वासच बसत नाही. तिची आई तिला म्हणते, काय थट्टा मस्करी करते. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल, ईश्वरीने जे काही केले त्या गोष्टीचा संताप होऊन वल्लभी म्हणते, आता ह्या ईश्वरीचं मी जीण हराम करेल, लवकरात लवकर असं काही करेल की ती ह्या शहर सोडूनच निघून जाईल. आणि अर्णव घरातनं बाहेर पडल्यानंतर आजूबाजूचे लोक त्याच्याकडे पाहतात. ईश्वरीच्या घरी तो सतत येत असतो. मग आजूबाजूचे लोक कुजबुजायला लागले, हा तर अर्णव शि शिर्के आणि घडी घडी यांच्या घडी घरी काय येत असेल तो, बहुतेक यांच्या घरी सुंदर मुली आणि सुंदर मुली पाहिलं की हे लोक असेच तिथेच लटकतात. हे ऐकल्यानंतर ईश्वरीच्या आईच्या डोक्यात प्रकाश पडला. माझ्या मुलींवरतीही आता लोक बोलायला लागले. जसा त्रास मी सहन केला तसा त्रास माझ्या मुलींनी सहन करू नये म्हणून तिने तडकाफडकी निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे हे शहर सोडून जाण्याचा. आणि आकाशला कळल्यानंतर आकाश लगेचच जाऊन अर्णवला सांगू लागतो की ईश्वरी आणि तिची आई बहीण सगळेजण घर घर शहर सोडून चालले आहे. हे ऐकल्यानंतर लगेचच अर्णवला फार मोठा मोठा धक्का बसतो. असं काय घडलं की एका रा मिनिटात त्यांनी घरी जायचा निर्णय घेतला. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.